नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, कंटेनर पोर्ट परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार तेवीसमध्ये प्रथमच ग्लोबल टॉप हंड्रेडमध्ये भारतातील डॅश डॅश बंदरांचा समावेश झाला आहे. याचं उत्तर आहे नऊ. नुकतंच जो कंटेनर पोर्ट परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार तेवीस जाहीर करण्यात आलेला आहे तर यामध्ये प्रथमच ग्लोबल टॉप हंड्रेडमध्ये आपल्या भारतातील नऊ बंदरांचा समावेश करण्यात आलेला आहे. या इंडेक्सनुसार जगातील पहिल्या क्रमांकावरती चीनमधील यांगशांग हे बंदर आलेलं आहे बघा. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती ओमानमधील सलालाह बंदर आलेलं आहे आणि तिसऱ्या क्रमांकावरती आलेलं आहे कार्टेजेना बंदर. आणि या इंडेक्समध्ये आपल्या भारतातील विशाखापट्टणम हे जे बंदर आहे तर ते एकोणीसाव्या क्रमांकावरती आलेलं आहे. असे एकूण या ग्लोबल टॉप हंड्रेडमध्ये आपल्या भारतातील नऊ बंदराचा समावेश प्रथमच झालेला आहे. प्रश्न क्रमांक दोन, नुकतंच रज पर्व महोत्सव डॅश डॅश राज्यामध्ये साजरा केला आहे. याचं उत्तर आहे ओडिसा. नुकतंच रज पर्व हा जो महोत्सव आहे तर हा ओडिसा राज्यामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. रज पर्व हा जो महोत्सव आहे तर या महोत्सवाला राजा परब महोत्सव म्हणून देखील ओळखलं जातं. यानंतर आपण काही महत्त्वाचे महोत्सव पाहणार आहोत जे की तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार विचारले जातात. तर ते महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरे केले जातात हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. बन्नी महोत्सव हा आंध्र प्रदेश राज्यामध्ये साजरा केला जातो. लोसांग महोत्सव सिक्कीम राज्यामध्ये साजरा केला जातो. त्यानंतर सिग्मो महोत्सव गोवा राज्यामध्ये साजरा केला जातो. तानसेन महोत्सव हा मध्य प्रदेश राज्यातील ग्वाल्हेर या ठिकाणी साजरा केला जातो. गीता महोत्सव हा कुरुक्षेत्र या ठिकाणी साजरा केला जातो हरियाणा राज्यामधील. त्यानंतर हेताई अम्मन महोत्सव जो आहे तर तो तामिळनाडू राज्यामध्ये साजरा केला जातो. जल्लीकट्टू महोत्सव तामिळनाडू राज्यामध्ये साजरा केला जातो. कंबाला महोत्सव कर्नाटक राज्यामध्ये, मकर विलक्कू महोत्सव केरळ राज्यामध्ये, उंट महोत्सव हा राजस्थानमधील बिकानेर या ठिकाणी साजरा केला जातो. तर मरू महोत्सव हा राजस्थानमधील जैसलमेर या ठिकाणी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तीन, सस्टेनेबल डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीसनुसार डॅश डॅश हा देश पहिल्या क्रमांकावर आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, फिनलंड. दोन हजार चोवीसचा जो सस्टेनेबल डेव्हलपमेंट रिपोर्ट जाहीर करण्यात आलेला आहे किंवा यालाच काय म्हटलं जातं, शाश्वत विकास निर्देशांक, तर यामध्ये पहिल्या क्रमांकावरती कोणता देश आलेला आहे? फिनलंड हा देश आलेला आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीसची थीम होती एस डी जी आणि U N summit of the future. यामध्ये एकूण एकशे सदुसष्ट देशांचा अहवाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे बघा. आणि पहिल्या क्रमांकावरती आलेला आहे फिनलंड हा देश, दुसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे स्वीडन हा देश, तर तिसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे डेन्मार्क हा देश. या सस्टेनेबल डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार चोवीसमध्ये आपला भारत देश आलेला आहे एकशे नवव्या क्रमांकावरती आणि याच रिपोर्टमध्ये एकशे सदुसष्टाव्या क्रमांकावरती म्हणजे सर्वात शेवटी आलेला आहे देश साऊथ सुदान.
काही महत्त्वाच्या निर्देशांकामध्ये आपल्या भारताचा क्रमांक आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स जो जाहीर करण्यात आलेला आहे दोन हजार चोवीसचा, तर त्यामध्ये आपल्या भारताचा क्रमांक आलेला आहे एकशे एकोणतीसावा. आणि या ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये प्रथम क्रमांकावरती देश आलेला आहे आईसलँड. जागतिक सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार आपल्या भारताचा क्रमांक आलेला आहे दहावा, तर या इंडेक्समध्ये पहिल्या क्रमांकावरती आलेला आहे Russia. World press freedom index दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आलेला आहे, त्यामध्ये आपल्या भारताचा क्रमांक आहे एकशे एकोणसाठावा आणि यामध्ये प्रथम क्रमांकावरती देश आहे नॉर्वे. दोन हजार चोवीसच्या जागतिक फिफा क्रमवारीमध्ये आपल्या भारताचा क्रमांक आलेला आहे नव्याण्णवा, तर यामध्ये पहिल्या क्रमांकावरती देश आलेला आहे अर्जेंटिना. जागतिक आनंद अहवाल दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये सलग सातव्यांदा फिनलंड हा जो देश आहे तर तो पहिल्या क्रमांकावरती आलेला आहे. आपल्या भारताचा क्रमांक आहे यामध्ये एकशे सव्वीसावा. जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताचा क्रमांक आहे चाळीसावा, तर या अहवालामध्ये पहिल्या क्रमांकावरती देश आहे डेन्मार्क. जागतिक ऊर्जा प्रसारण निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताचा क्रमांक आहे सदुसष्टावा, तर या अहवालामध्ये पहिल्या क्रमांकावरती देश आहे स्वीडन. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. युनेस्कोने प्रतिष्ठित प्रिक्स वर्साय पुरस्कारासाठी भारतातील डॅश डॅश राज्यातील भुज स्मृतिवन भूकंप स्मारक संग्रहालयाची निवड केली आहे. याचं उत्तर आहे गुजरात. युनेस्कोने प्रतिष्ठित प्रिक्स वर्साय पुरस्कारासाठी जगातील सात सर्वात सुंदर संग्रहालयाची निवड केलेली आहे आणि यामध्ये एकमेव आपल्या भारतातील एक जे संग्रहालय समाविष्ट करण्यात आलेलं आहे तर त्याचं नाव आहे भुज स्मृतिवन भूकंप स्मारक संग्रहालय. हे संग्रहालय कोणत्या राज्यातील आहे तर गुजरात या राज्यातील आहे. बघा, गुजरात या राज्यामध्ये दोन हजार एक साली भूकंप झालेला होता आणि या भूकंपामध्ये जवळपास तेरा हजार ते वीस हजार नागरिकांचा मृत्यू झालेला होता आणि त्या भूकंपग्रस्ताच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी हे स्मारक बांधण्यात आलेलं आहे. यानंतर आपल्या देशातील काही महत्त्वाच्या दुर्घटना आणि त्यांची तारीख आपण पाहायची आहे. पुणे जिल्ह्यातील पानशेत धरण फुटी झालेली होती बारा जुलै एकोणीसशे एकसष्ट रोजी. भोपाळ वायू दुर्घटना झालेली होती दोन आणि तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी. यावरती बऱ्याच परीक्षेमध्ये आत्तापर्यंत प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रत्येक पोलीस भरतीमध्ये यावरती तुम्हाला प्रश्न पाहायला मिळेल. भोपाळ या ठिकाणी वायू दुर्घटना कधी झालेली होती? दोन आणि तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी. यामध्ये ज्या वायूची गळती झालेली होती तर तो वायू होता मिथिल आयसोसिनाइड. मुंबई हा बॉम्बस्फोट झालेला होता बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी. लातूर भूकंप झालेला होता तीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी. लातूरमधील किल्लारी या ठिकाणी हा भूकंप झालेला होता, म्हणजे त्या भूकंपाचं केंद्रबिंदू होतं किल्लारी. त्यानंतर मुंबई आतंकवादी हल्ला झालेला होता सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी. माळीण दुर्घटना जी आहे दरड कोसळणीची तर ती झालेली होती तीस जुलै दोन हजार चौदा रोजी. आणि इर्शाळवाडी दुर्घटना झालेली आहे एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी. प्रश्न क्रमांक पाच, युनायटेड नेशन ट्रेड अँड डेव्हलपमेंटच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये भारत थेट परकीय गुंतवणुकीत डॅश डॅश या क्रमांकावर आहे.
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पंधराव्या. युनायटेड नेशन ट्रेड अँड डेव्हलपमेंटचा अहवाल जो आहे दोन हजार तेवीसचा, तर त्यानुसार आपला भारत देश थेट परकीय गुंतवणुकीमध्ये कितव्या क्रमांकावरती आहे जगामध्ये? पंधराव्या क्रमांकावरती आहे. दोन हजार तेवीसमध्ये आपल्या भारतामध्ये प्रत्यक्ष विदेशी गुंतवणूक जी आहे तर ती त्रेचाळीस टक्क्यांनी कमी झालेली आहे. दोन हजार तेवीसला आपल्या भारताची अठ्ठावीस बिलियन डॉलर इतकी थेट परकीय गुंतवणूक होती, म्हणजेच काय होतं तर एफ डी I आलेला होता आपल्या भारताचा. आणि दोन हजार बावीसमध्ये आपल्या भारताची थेट परकीय गुंतवणूक जी आहे तर ती एकोणपन्नास बिलियन डॉलर इतकी होती. म्हणजे दोन हजार तेवीसला आपल्या भारताची रँक किती आलेली आहे तर पंधरावी. मात्र हीच रँक दोन हजार बावीसमध्ये जर बघितलं तर ती होती आठवी थेट परकीय विदेशी गुंतवणुकीमध्ये. दोन हजार तेवीसला जगातील सर्वात जास्त थेट परकीय गुंतवणूक करणाऱ्या देशामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावरती आहे चीन आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे सिंगापूर. प्रश्न क्रमांक सहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. उत्तर आहे तेवीस जून. तेवीस जून हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चोवीसची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिनाची थीम होती let's move and celebrate. पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन जो आहे तर तो तेवीस जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी साजरा करण्यात आलेला होता. याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी पहिला राज्य क्रीडा दिन देखील साजरा करण्यात आलेला आहे. बघा, पंधरा जानेवारी हा जो दिवस आहे कुस्तीपटू खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस, तर तो दिवस आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आता इथून पुढे राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करणार आहोत. एकोणतीस ऑगस्ट हा दिवस आपल्या देशामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. तर सहा एप्रिल हा दिवस जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. दोन हजार चोवीसची जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहे तर त्यामध्ये एकूण एकोणचाळीस खेळामधील एकूण तीनशे एकोणतीस स्पर्धाचं आयोजन केलं जाणार आहे. या ज्या ऑलिम्पिक स्पर्धा आहेत तर या दर चार वर्षांनी आयोजित केल्या जातात. प्रश्न क्रमांक सात, भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एन एस राजा सुब्रमणी. आपल्या भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख कोण असणार आहेत आता? तर एन एस राजा सुब्रमणी. आपण दोन तीन दिवसापूर्वीच पाहिलेलं होतं. आपले जे सध्याचे नौदल प्रमुख म्हणजेच लष्कराचे प्रमुख जे आहेत मनोज पांडे, तर हे तीस जून रोजी सेवानिवृत्त होणार आहेत आणि यांच्या जागी आपल्या भारतीय लष्कराचे सध्याचे उपप्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी, तर ते आपले तिसाव्या क्रमांकाचे नवीन लष्कर प्रमुख म्हणून शपथ घेणार आहेत. आणि उपेंद्र द्विवेदी यांच्या जागी उपलष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आता एन एस राजा सुब्रमणी यांची. प्रश्न क्रमांक आठ, सर्वोच्च पवन ऊर्जा स्थापित क्षमतेसाठी डॅश डॅश राज्याला पुरस्कार देण्यात आला आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक एक, गुजरात. नुकतंच सर्वोच्च पवन ऊर्जा स्थापित क्षमतेसाठी कोणत्या राज्याला पुरस्कार देण्यात आलेला आहे? तर गुजरात या राज्याला. आपल्या देशामध्ये सर्वात जास्त पवन ऊर्जा निर्मिती जी आहे तर ती देखील गुजरात या राज्यामध्येच केली जाते बघा. म्हणजे पवन ऊर्जा निर्मितीमध्ये आपल्या देशामध्ये पहिल्या क्रमांकावरती राज्य कोणतं आहे? तर गुजरात. गुजरातनंतर पवन ऊर्जा निर्मितीमध्ये आपल्या देशामध्ये राज्य आहे दुसऱ्या क्रमांकावरती तामिळनाडू आणि तिसऱ्या क्रमांकावरती आहे कर्नाटक.
यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. जगातील पहिले आशियाई गिधाड संवर्धन केंद्र डॅश डॅश राज्यामध्ये उभारण्यात आले आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, उत्तर प्रदेश. जगातील पहिले आशियाई गिधाड संवर्धन केंद्र कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आलेलं आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. उत्तर प्रदेश राज्यातील महाराजगंज जिल्हा जो आहे तर त्या जिल्ह्यामध्ये हे आशियातील पहिलं आशियाई गिधाड संवर्धन केंद्र उभारण्यात आलेलं आहे. दोन सप्टेंबर हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय गिधाड संवर्धन दिन म्हणून साजरा करतो. यानंतर आपल्या देशातील काही पहिल्या उद्यानाबद्दल आपण थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. आपल्या भारतातील पहिले डिजिटल सायन्स पार्क उभारण्यात आलेलं आहे केरळ येथील कोचीन या ठिकाणी. आपल्या देशातील पहिले जिओलॉजिकल पार्क उभारण्यात आलेलं आहे मध्य प्रदेश राज्यातील जबलपूर या ठिकाणी. आपल्या देशातील सॅटेलाईट फोन असलेला पहिला नॅशनल पार्क ठरलेला आहे आसाम राज्यातील काजीरंगा नॅशनल पार्क. देशातील पहिला वैद्यकीय थीम पार्क उभारण्यात आलेला आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आणि आपल्या देशातील पहिल्या वैदिक थीम पार्कचं नाव आहे बेदवन पार्क. आपल्या देशातील पहिला ए आय आणि रोबोटिक टेक्नॉलॉजी पार्क उभारण्यात आलेला आहे कर्नाटकमधील बेंगलुरू या ठिकाणी. देशातील पहिला पूर्ण महिलांसाठी एफ एल ओ औद्योगिक पार्क उभारण्यात आलेला आहे हैदराबाद या ठिकाणी. देशातील पहिले ई वेस्ट इको पार्क उभारण्यात आलेलं आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आपल्या देशातील पहिले जेंडर पार्क उभारण्यात आलेलं आहे केरळमधील कोझिकोड या ठिकाणी. तर देशातील पहिले नाईट सफारी पार्क उभारण्यात आलेलं आहे लखनौ या ठिकाणी, उत्तर प्रदेश राज्यामधील. पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. डॅश डॅश या राज्यामध्ये वीस वर्षानंतर नागरी निवडणुका होणार आहेत. उत्तर आहे नागालँड. नागालँड या राज्यामध्ये तब्बल वीस वर्षानंतर आता नागरी निवडणुका होत आहेत, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. आणि या निवडणुकामध्ये महिलांना तेहतीस टक्के जागा देखील रिझर्व्ह ठेवण्यात आलेल्या आहेत, म्हणजे राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. या अगोदर नागालँड या राज्यामध्ये दोन हजार चार साली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि त्यानंतर तब्बल आता वीस वर्षानंतर या निवडणुका होत आहेत. या निवडणुका ज्या आहेत तर त्या सव्वीस जून रोजी पार पडणार आहेत बघा नागालँड या राज्यामध्ये. प्रश्न क्रमांक अकरा. जागतिक पर्जन्य वन दिन दरवर्षी डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. याचं उत्तर आहे बावीस जून. बावीस जून हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक पर्जन्य वन दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक बारा. जागतिक संगीत दिन म्हणून दरवर्षी डॅश डॅश हा दिवस साजरा केला जातो. याचं उत्तर आहे एकवीस जून. एकवीस जून हा जो दिवस आहे तर हा दिवस दरवर्षी जागतिक संगीत दिन म्हणून साजरा केला जातो. याचबरोबर आपण कालच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेलं होतं बघा, एकवीस जून हा जो दिवस आहे तर हा आपण आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून देखील साजरा करतो. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला आपण दहाव्या क्रमांकाचा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला आहे. कधी? एकवीस जून रोजी. आणि एकवीस जून हा जो दिवस आहे तर हा दिवस आणखीन जागतिक संगीत दिन म्हणून देखील साजरा केला जातो. दोन हजार चोवीसचा जो आपण जागतिक संगीत दिन साजरा केलेला आहे तर त्या दिवसाची थीम होती मेक म्युझिक, म्हणजे संगीत बनवा.
आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. नवीन लोकसभेचे प्रोटेम म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आली. प्रोटेम म्हणजेच काय तर हंगामी अध्यक्ष. आपली जी नवीन लोकसभा आहे अठराव्या क्रमांकाची, तर या अठराव्या लोकसभेचे प्रोटेम म्हणजेच हंगामी अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची निवड करण्यात आलेली आहे. कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्टीकरणासह पाहिलेले आहेत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.